गुजरात ट्रॅव्हल्सवर कृषी विभागाचा धाडसी छापा. ट्रॅव्हल्सच्या लगेजमध्ये 25 लाखांचे बोगस बियाणे सापडले. 2500 HTBT बियाण्याची पाकिटं amravatiत पकडली. अहमदाबादहून नागपूरला जात असलेली ट्रॅव्हल्स संशयाच्या भोवऱ्यात. Welcome point जवळ रविवारी सकाळी धडक कारवाई. ट्रॅव्हल्समधून आणखी बेकायदेशीर वाहतूक होते का? शासन मान्यता नसलेल्या बियाण्यांचा साठा उघड. प्रवासी असल्याने ट्रॅव्हल्सला पुढे सोडले, पण बोगस बियाण्यांचा साठा केला जप्त. बोगस बियाणे कोणाचे? चौकशीला सुरुवात. अहमदाबादहून अमरावती मार्गे नागपूरला जाणाऱ्या गुजरात ट्रॅव्हल्सवर कृषी विभागाच्या भरारी पथकाची मोठी कारवाई. Welcome point जवळ रविवारी सकाळी भरारी पथकाने अचानक छापा टाकताच ट्रॅव्हल्सच्या लगेजमध्ये आढळून आला तब्बल 25 लाख रुपयांचा बोगस बियाण्यांचा साठा. सदर ट्रॅव्हल्समध्ये प्रवासी असल्याने ती नागपूरच्या दिशेने सोडण्यात आली, पण बोगस बियाण्याचा साठा मात्र तात्काळ जप्त करण्यात आला आहे. एकूण 50 पांढऱ्या कट्ट्यांमध्ये 2500 HTBT बियाण्याची पाकिटं सापडली असून शासन मान्यता नसलेले अनधिकृत बियाणे असल्याचं स्पष्ट झालं आहे. ही कारवाई कृषी विभागाच्या विभागीय सहसंचालक प्रमोद लहाडे व जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी राहुल सातपुते यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. राजेश जानकर, श्रीकांत नागे आणि प्रदीप वानखडे यांच्या पथकाने ही कारवाई अंमलात आणली आहे. सध्या या बोगस बियाणांचा मालक कोण, हे कुठे पोहोचवण्यात येत होते याची चौकशी सुरू आहे. ट्रॅव्हल्सच्या माध्यमातून आणखी काय बेकायदेशीर वाहतूक होत आहे का, याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
आज या ठिकाणी आम्हाला गोपनीय माहिती मिळाली होती की अहमदाबाद गुजरात येथून ट्रॅव्हल्सच्या माध्यमातून STBT बियाणे वाहतूक होत असल्याची आम्हाला गोपनीय माहिती मिळाली होती. त्या आधारे आम्ही आज सकाळी 7 वाजल्यापासून <clears throat> welcome point amravati या ठिकाणी <clears throat> तपासणी करता उपस्थित राहिलो असता गुजरात ट्रॅव्हल्सच्या <clears throat> गाडीच्या डिकीची तपासणी केली. त्यामध्ये आम्हाला <clears throat> STBT प्रतिबंधित बियाणे, कापूस प्रतिबंधित बियाणे वाहतूक होत असल्याचे आढळून आले. अधिक तपास केला असता <clears throat> गाडीमध्ये जवळपास 50 ठिके की एका 50 कट्टे, एका कट्ट्यामध्ये जवळपास 50 पाकिटे याप्रमाणे 2500 पाकिटे या ठिकाणी आम्ही ताब्यात घेतलेली आहेत. सर्व प्रतिबंधित बियाणे कायद्याअंतर्गत <clears throat> कापूस अधिनियम कायदा 1909 व बियाणे कायदा 1966 प्रमाणे पुढील कारवाई सुरू असून संपूर्ण <clears throat> 25 लाखाचा मुद्देमाल या ठिकाणी आम्ही ताब्यात घेतलेला आहे. पोलीस गुन्हा दाखल करण्याची कारवाई सुरू आहे.